भारत हा एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला देश आहे. देशाला विकसित बनवण्याचा मोठा वाटा देशातील तरुण वर्गाचा आहे. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या देशात अनेक तरुण असे आहेत ज्यांनी उत्तम शिक्षण घेतले आहे पण नोकरीपासून वंचित आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत आपण पाहू शकता की एका ऑफिसच्या बाहेर तरुण तरुणां तरुणींची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली आहे. ही गर्दी कशासाठी नेमकी असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. अनेकदा वस्तू खरेदी करण्यासाठी किंवा फ्रीमध्ये काही मिळत असेल तेव्हा लोक गर्दी करतात, पण खरे पाहता ह्या व्हिडिओमध्ये दिसणारी गर्दी ही इच्छुक तरुण तरुणींची एका कामाच्या मुलाखतीसाठी आहे. हा व्हिडिओ हैदराबादमधील आहे. लोकसंख्येवर नियंत्रण हे असायलाच पाहिजे अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.